नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आपण ही वांगी लागवड करतायत तर निश्चितच वांगी लागवड करत असताना निश्चितच त्या बेडमध्ये निश्चितच आपण खत मात्रा व्यवस्थापन करत असताना निंबोळी पेंड म्हणा किंवा नीम पेंड किंवा निंबोळी अर्क आपण या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे का, तर निश्चितच आज आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, वांगी लागवड करताय, निश्चितच वांगी लागवड करत असताना या ठिकाणी वांगी भरपूर प्रकारची मार्केटमध्ये उपलब्ध आहे. आपली गावरान जर म्हटलं तर अजयसुद्धा आहे, त्याचबरोबर मोठी लांब वांगीसुद्धा आहेत, चिवचिव वांगीसुद्धा आहेत, म्हणजे बऱ्याचशा जातींची वाण या ठिकाणी उपलब्ध आहे. तर वांगी लागवड करताना जे महत्त्वाचं निंबोळी पेंड वापरणं गरजेचं आहे का किंवा त्याचा फायदा काय आपण समजून घेऊया. सर्वात अगोदर वांगी पिकाला फ्युजेरियमचा हा जास्त प्रमाणामध्ये त्रास हा जाणवत असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला निंबोळी पेंड किंवा नीम अर्क वापरणं खूप गरजेचं आहे. तर बेडच्या माध्यमातून टाकत असताना जे जमिनीमध्ये असणारे फंगस आहे, जे फ्युजेरियम आहे, त्या निंबोळी पेंडपासून लांब राहणार आहेत किंवा लांब राहत असतात. तर या ठिकाणी आपल्याला निंबोळी पेंड एकरी साधारणपणे 4 ते 6 बॅगा या ठिकाणी आपल्याला वापरणं खूप गरजेचं आहे. निंबोळी पेंड वापरू शकता किंवा निंबोळीच्या ज्या बियासुद्धा आहेत त्यासुद्धा आपण बेडमध्ये एकत्र करू शकता किंवा शक्यतो बरेचसे शेतकरी बांधव या ठिकाणी निंबोळी पेंड वापरत असतात. निंबोळी पेंड वापरल्यानंतर जे फंगस आहे, जे फ्युजेरियमचा जे येणारे जे हे आहेत फंगस जे घातक ठरत असतात, त्या रोगापासून वाचण्यासाठी या ठिकाणी आपल्याला निंबोळी पेंड वापरायचं आहे. किंवा सॉईल ॲप्लिकेशनमध्ये निंबोळी पेंड तर वापरली, त्याचबरोबर स्प्रेच्या माध्यमातून सुद्धा आपण या ठिकाणी निंबोळी अर्क आपण त्याला निम ऑइल सुद्धा बनवू शकतो किंवा निम अर्काची सुद्धा आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो. म्हणजे जे येणारे रसशोषक किडे असेल, या ठिकाणी पांढरी माशी असेल, मवा आहे, तुडतुडा आहे, जे उडणारे किडे असतील, त्याचबरोबर आळीचा प्रादुर्भाव सुद्धा होत असतो, ते या ठिकाणी बऱ्याचशा पिकांना या नीम अर्काचा बराचसा फायदा पडत असतो. निश्चितच त्या ठिकाणी आपल्याला निंबोळी पेंड किंवा नीम अर्काची फवारणी असेल, निंबोळी पेंड खतामध्ये टाकणं हे खूप गरजेचं आहे, त्याचाच फायदा आपल्याला या ठिकाणी हा होणार आहे. त्यासाठी निश्चितच या ठिकाणी आपल्याला वांगी लागवड करत असताना या ठिकाणी निंबोळी पेंड वापरणं खूप गरजेचं आहे आणि निंबोळी अर्काची सुद्धा फवारणी करणं गरजेचं आहे. तर निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.